काही ते गेट उडून देतो.
गेट उडवणार का आता तुम्ही?
100% गेट उडून देणार.
गुन्हे दाखल होतील तुमच्यावर.
अहो, ते जुना आत्ताशी निकाल लागलाय, गुन्हा दाखल होऊ द्या ना, आमचं म्हणणं तेच आहे. गुन्ह्याला कोण घाबरतो? गुन्ह्याला घाबरला तो कार्यकर्ता काय? आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काय फरक पडतोय? हुतात्मा बाबूगिरीची भूमी शेजारी आहे, एक अन दोन गुन्ह्याला घाबरून कसं चालेल आम्हाला?
नाही नाही, आहे माझ्या काही.
टँकर सुरू केलं. टँकरने पाणी आणले. गाय माझ्याकडे गाय आहे, 100-150 गाय आहेत, त्यांना पाणी प्यायला नाही. काल चेअरमनला मी फोटो बिटो टाकले सगळं, पाणीच नाही प्यायला. काय करायचं? टँकरने काल दिवसभर पाणी वाहिली, तेव्हा त्या गायांना पाणी. 4-8 दिवस झाले साहेबांना, कोकरे साहेबांना फोन कर, यांना फोन करते, त्यांचा काही चुकी नाही ना. हे मंत्री साहेब म्हणतात आज नाही, उद्या नाही, परवा नाही, त्यांना टाइमच नाही ना शेतकऱ्यांसाठी. मला तर जळायला, पण प्यायला तर पाणी सोडा ना कमीत कमी. हा, हे आता वाय काढले पाणी लिकेज इकडे तिकडे जाते, त्याचं नाही काही नियोजन आहे का? त्याचं नियोजन जात इकडे बघा किती पाणी चालू आहे, ते नाही नियोजन. हे पाणी लिकेज चालू हे नियोजन नाही. फक्त शेतकऱ्याला हे 4, 5, 6 गावांना पाणी मुद्दाम पाणी सोडायचं नाही जाणून बुजून. आम्ही मतदान आम्ही ते म्हणतात का डायरेक्ट चेअरमनला तुम्ही.
मतं दिली नाही तुम्ही.
तुम्ही आता आमचे व्हिडिओ घेतायत.
100% हो.
तुम्ही आमचे व्हिडिओ घेतायत, फोटो घेतायत. आज आम्ही खोटं बोलत नाही. तुम्हाला आमची विनंती सर्व पत्रकार बांधवांना का ज्या शेतकऱ्याच्या जनावरांना प्यायला पाणी नाही तिथलं शूट करा. जी उभी पिकं पाण्याअभावी जळतायत ते तुम्ही शूट करा आणि लोकांना दाखवा की या आंबेगाव जुन्नरच्या परिसरात एवढी धरणं होऊन लोकांचे माल पाणी असून जळतायत, याचं दुःख आहे. जर पाणी नसतं तर लोकांनी माल केले नसते. हे सगळ्यात वाईट आहे. आणि आमदार निष्क्रिय नाही, 200% निष्क्रिय त्या ठिकाणी आहे. त्यांना काय घेणं देणं त्या ठिकाणी नाही.
पाणी माझ्या बोर मधून पाणी मी काल टँकरने पाणी पटतं का तुम्हाला?
माऊलीजी, तुम्ही काय सांगा? परिस्थिती गंभीर
100 गाय आहेत माझ्याकडे,
मागच्या काही वर्षापासून उन्हाळ्यामधलं रोटेशन हे कोणत्याही परिस्थितीमध्ये एप्रिलच्या एंडला झालंच पाहिजे. आपल्याकडची परिस्थिती, आपल्याकडच्या जमिनींचा प्रकार हे सगळं बघता चेअरमननी सांगितलं 16 फेब्रुवारीला आवर्तन सुरू झालं. आता 16 मार्च, 16 एप्रिल आणि 16 मे उजाडला. आजही पाणी सोडलं तर आमच्या बऱ्याच गावांना 16 एप्रिलपर्यंत देखील पाणी मिळू शकत नाही. या सगळ्या मंडळींची परिस्थिती अशी झालेली आहे की शेतकऱ्यांनी येऊन आमच्या पाया पडलं पाहिजे, आम्ही पाणी सोडतो. तुमच्या बापाच्या घरचं पाणी कोणी सोडत नाही, आमच्या हक्काचं पाणी आहे. पाणीपट्टी भरतो आम्ही, आमच्या बांधवांच्या जमिनी गेल्यात आणि म्हणून हे पाणी आम्हाला मिळतंय. मग सगळं वाटोळं झाल्यानंतर पाणी सोडून शहाजूतपणा मिरवायचा, हे बंद करा आता. अधिकाऱ्यांच्या इकडच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली, पण मंत्र्यांना टाइम नाही. मग त्यांना कोणची लग्न असतात, कोणचं काय, उद्या मंत्री मेला तर कालवा सल्लागार होणार आहे का? कोणाचा दुखवटा पाळा हे करा, रोज सांगतायत. 25 तारखेला सांगितलं 28ला कालवा सल्लागार, 28ला सांगितलं 30ला आहे, 30ला सांगतायत 5ला आहे. ही कुठपर्यंत चालणार? आणि जे पाणी तुम्हाला 5ला सोडायचे, 6ला सोडायचे, ते तुम्ही 25ला का सोडू शकत नाही, 28ला? तुम्ही वाट बघताय का शेतकऱ्यांच्या जमिनीचं वाटोळं होण्याचं, पिकाचं वाटोळं होण्याचं? हे आमचे शेतकरी 16-16, 17-17 गाय आहेत. आज प्यायला पाणी नाही, टँकरनी पाणी आणावं लागतंय. आता तिथे तर सोडूनच द्या. ही काय मेहरबानी कुणी करत नाही. आणि वर म्हणायचं सार्थ अभिमान, कसला अभिमान? वाटोळं केलं शेतकऱ्यांचं आणि सार्थ अभिमान सांगताय. काय पद्धत आहे? शेतकरी एकजुटीचा, पाणी आमच्या हक्काचं.
पाणी आमच्या हक्काचं, शेतकरी एकजुटीचा. घोड शाखेला पाणी, घोड शाखेला पाणी.
फेब्रुवारीला कॅनॉलचं रोटेशन घोड शाखेचं त्या ठिकाणी झालेलं आहे. तातडीने त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी तशा नोट दिल्या. अधिकाऱ्यांना 25 तारखेपासून आम्ही जाऊन भेटतोय. त्यांनी सांगितलं की आम्हाला कमिटीचे निर्णय झाल्यानंतर आम्ही ऍक्शन घ्यायला लगेच तयार आहोत, आमची यंत्रणा सज्ज आहे. परंतु यांचं त्याच्याकडे असणारं दुर्लक्ष आणि चाल ढकलपणा, जनतेशी शेतकऱ्याची याची नाळ जोडली गेलेली नाही, त्यामुळे यांना काय घेणं देणं नाही. फक्त निवडणुकीपुरतं राजकारण करायचं.
200% निष्क्रिय त्या ठिकाणी आहे.
ही लढाई पाण्यापुरती.
त्यांना काय घेणं देणं त्या ठिकाणी नाही.
आज लोकांना ह्या तालुक्यातला पाणी मिळत नाही, जुन्नरमधल्या शेतकऱ्याला पाणी मिळत नाही, शिरूरमधल्या कसली लढाई तुमची पाण्याकरता त्या
माऊलीजी, तुम्ही काय सांगाल? परिस्थिती गंभीर आहे, लोकांचे पिकं
मागच्या काही
ठिकाणी?
करपलेले,
हा आमचा सवाल आहे.
वर्षापासून उन्हाळ्यामधलं रोटेशन हे कोणत्याही परिस्थितीमध्ये एप्रिलच्या एंडला झालंच पाहिजे.
का तुम्ही पाणी सोडू शकत नाही? हा आमचा त्यांना परखडपणे सवाल आहे. काय शेतकऱ्याचे माल जाळल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पाणी सोडणार का?
आपल्याकडची परिस्थिती, आपल्याकडच्या जमिनींचा प्रकार हे सगळं बघता चेअरमननी सांगितलं 16 फेब्रुवारीला आवर्तन सुरू झालं.
लोकांना शेतीला पाणी नाही, पिकं करपलेली आहेत, सरकारचं दुर्लक्ष होतंय.
आता 16 मार्च, 16 एप्रिल आणि 16 मे उजाडलाय.
तुम्ही काय सांगाल? तुमचे हात कायद्याने बांधलेले आहेत.
आजही मंत्री मेला तर कालवा सल्लागार होणार आहे का? कोणाचा दुखवटा पाळा हे करा रोज सांगतायत. 25 तारखेला सांगितलं 28ला कालवा सल्लागार, 28ला सांगितलं 30ला आहे, 30ला सांगतायत 5ला आहे. ही कुठपर्यंत चालणार? आणि जे पाणी तुम्हाला 5ला सोडायचे, 6ला सोडायचे, ते तुम्ही 25ला का सोडू?
शंकर चल गॉगल बघ.
चला, 5 जणांच्या संगत घ्या.
थांबा.
5 काय 6 जण आहे.
5 तारखेला मिटिंग आहे, 6 तारखेला पाणी सोडतील असा अंदाज आहे का 100% खात्री आहे?
बोल सदानंदाचा.
हवामानाच्या अंदाजासारखा हा अंदाज आम्हाला 4 वेळा सांगितला गेलाय.
तर असं हेच बोलण्यात काय अर्थ नाही ना.
कालवा सल्लागारची जे मिटिंग आता आहे, पत्र पण आहे आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये तो निर्णय होईल. साधारणतः 6 तारखेला पाणी सुटलं जाईल असं वरिष्ठांशी.
नाही नाही, आहे माझ्या
साहेब, तुमचे पगार चालू आहेत, शेतकरी बिचारी मुख्य बिचारी अशी अवस्था आहे, आज त्यांना खायला प्यायला नसतंय.
लागत.
तुम्ही अगदी मस्तपैकी एसी मध्ये असता, प्रश्न सुटणार कसे, लोकांना पाणी मिळणार कसं? तुम्ही म्हणताय मीटिंग झाल्यावर काही निर्णय होईल, काय समजायचं लोकांना?
वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असल्यामुळं आता आमच्या
साहेब, वरिष्ठांना कळवायचं कोणी?
वाणी साहेब, आमचं म्हणणं आहे उद्या एखादा मंत्री मेला, सरकार 4-5 दिवस दुखवटा पाळतं, मग काय होणार?
नाही, आम्ही
एक मंत्री उद्या मरणार आहे, मी सांगतो. मंत्री मेला तर दुखवट्यामध्ये कालवा सल्लागार होत नाही, याला कोण करणार? आमचं म्हणणं तेच आहे, कालवा सल्लागार होऊ द्या नाही होऊ द्या, पाणी सोडा. कार्योत्तर मंजुरी घेता येते ना. मळाबाईच्या यात्रेला निघोजला पाणी सोडलंच ना तुम्ही, त्याचा आदेश दाखवा पाणी सोडायचा. आमच्या नारंगावला पाणी सोडतात ना तुम्ही. बापाची इस्टेट नाही मंत्र्यांच्या, पण शेतकऱ्यांचं पाणी आहे. त्याला तिकडे बसतात जरा 42 टेम्परेचरला या, वावरात कांदा काढतात तिथं बसा, मग कळेल तुम्हाला शेतकऱ्यांची काय परिस्थिती येते. हा हरामखोरपणा चाललेला आहे. पाणी शेतकऱ्यांचं चोरायचं काम चाललंय. एक एक दिवस, 4-4 दिवस आज पाणी सोडल्यानंतर 15 दिवसांनी पाणी मिळणार आहे आम्हाला. काय राहणार आहे आमचं? प्यायला सुद्धा पाणी नाही. आजची परिस्थिती आहे.
100-150 गाय आहेत त्यांच्या.
साहेब, तुम्ही इथं पोलीस बंदोबस्तामध्ये आलात म्हणजे शेतकरी काय गुन्हेगार आहे का?
100 गाय आहेत माझ्याकडे, गुजराती गाय आहेत, लाल गाय.
काय पोलीस बंदोबस्त नेमका कशासाठी?
25 वर्ष बाय त्याला पाणी मेंबर काल टँकरने आणून दिले पाणी. काय सांगायचे पाणी?
त्याच्यामुळे आपलं
साहेब, ते लोकशाही मार्गाने आंदोलन करणार ना?
आंदोलनाचं पण पूर्वी आम्हाला अचानक समजल्यामुळं आणि काही कल्पना नसल्यामुळं आम्ही
लांबून लोक येऊन पाणी नाही यांच्या पाया पडतो तरी तुम्ही पाणी सोडित नाही बा आम्हाला.
आलेले आहेत.
तुम्ही काही दिवसानंतर पाणी सोडणार, मात्र आता हे आंदोलन तीव्र झालेलं आहे. यांना काय तुम्ही आश्वासन देणार आहात? कशा पद्धतीने हे शेतकऱ्यांचे आंदोलन उत्तर देणार तुम्ही?
शेतकऱ्यांच्या भावना वरिष्ठ आमच्या अधिकाऱ्यांपर्यंत, साहेबांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्यांच्याशी संपर्क चालू आहे. त्यांचे जे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही
हे माचीस आण रे, देतो उडूनच देतो.
साहेब, लावा ना कडुसकर साहेबांना फोन. कडुसकर साहेबांना फोन लावा ना. तुम्ही त्यांना काय कळवलं, त्यांच्या भावना तरी कळतील. लोकांपुढे स्पष्ट कळेल.
काहीच आहे, काहीच आहे, दुसरं काय?
नाही नाही, कळवलं किंवा नाही कळवलं आपल्याला काय माहिती?
साहेब, कडुसकर साहेबांना फोन लावा, स्पीकर लावा.
स्पीकर ऑन करा, शेतकऱ्याला कळू द्या.
दूध का दूध काय होईल?
मीडियाला कळू द्या. काय नक्की कळू द्या आम्हाला.
नाही नाही नाही, काय कसं आता उडून बटन ते बाजूला काढलंय, ते नवाब हे केल्याशिवाय होत नाही.
थांबा थांबा जरा. माऊली जेवढे साहेबांचं म्हणणं घेऊन.
नाही नाही, कळ नाही, साऊंड ओपन करा पण.
माऊली शेठ, काय आणलंय तुम्ही?
काही ते गेट उडून देतो.
गेट उडवणार का आता तुम्ही?
100% गेट उडून देणार.
आम्ही आता
गुन्हे दाखल होतील तुमच्यावर.
अहो, ते जुना आत्ताशी तर निकाल लागलाय, गुन्हा दाखल होऊ द्या ना. आमचं म्हणणं तेच आहे.
पाणी घालून, पाणी घालून अभिषेक करू.
गुन्ह्याला कोण घाबरतो? गुन्ह्याला घाबरला तो कार्यकर्ता काय?
त्यांना नाही विचारा.
आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काय फरक पडतोय? हुतात्मा बाबू भूमी शेजारी आहे, एक अन दोन गुन्ह्याला घाबरून कसं चालेल आम्हाला?
नंतर डिपार्टमेंट बोला.
जे आहे ते पोलीस साहेबांची प्रतिक्रिया घ्यायची.
निकम साहेब आहे, माऊलीजी आहे, पाचपन्नास शेतकरी आहे. डिपार्टमेंटची भूमिका काय नेमकी? स्पीकर ऑन करा, स्पीकर. कडुसकर साहेब, तुम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्यांना सांगा काय शेतकरी आज फार आक्रमक झाला आहे.
सदानंदाचा.
साहेब, मी एक शेतकरी बोलतोय. 5 आणि 6 तारखेला पाणी पाणी सोडल्यावरती मांजरवाडीला पाणी किती तारखेला मिळेल तुमचं? आमचं म्हणणं तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. मळगंगेच्या यात्रेला तुम्ही पाणी दिलं निघोजला, त्याचा आदेश आहे का आपल्याकडं? नाही. तसंच आता पाणी आज सोडा. ऐका ना सरजी,
शंकर चल.
चला, पाच जणांच्या संगत घ्या.
आज पाणी सोडा, कार्योत्तर मान्यता घ्या तुम्ही.
सदानंदाचा.
तुम्हाला मंत्री महोदयांच्या आदेशाला तुम्ही बांधील आहात, आम्ही मंत्री महोदयांच्या आदेशाला बांधील नाही. तुम्ही आमच्या आमचं प्रेम तुमच्यावर कायम आहे, पण आमचं प्रेम तुमच्यापेक्षा पाण्यावर जास्त आहे, म्हणून आम्हाला पाण्याची आवश्यकता आहे.
नाही, नाही, माझ्या
आम्हाला मंत्री महोदयांचा आदेश बांधील नाही. उद्या मंत्री महोदयांचं काय बरे वाईट झालं नाही, मिटिंग झाली, त्याला जबाबदार कोण आहे साहेब?
5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता कालवा सल्लागार समितीची बैठक आहे. बैठक झाल्यानंतर बैठकीमध्ये नियोजन जे होईल त्याच्यानुसार तातडीने आपण पाणी सोडू.
साहेब, 25 तारखेपासून आपण कालवा सल्लागार होणार असं आम्हाला सांगत आलात. तुमच्या कामाबद्दल शंका नाही.
कोकणे साहेब, त्यांना 5 तारखेच्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीच्या पत्र दाखवतो.
दाखवतो सर, दाखवतो.
नाही नाही, पण त्या कालवा सल्लागारमध्ये आमचं म्हणणं तेच आहे, 5 तारखेला तुम्ही पाणी सोडणार आहात, 25
इकून नाही, इकून नाही घुसता येत नाही.
त्यांचं समाधान होईल का साहेब या तुमच्या उत्तराने?
इकून नाही घुसत. नाही नाही, ते लेखी देता का म्हणा तुम्ही आम्हाला 25ला देता?
25ला गप, आज पाणी सुटलं पाहिजे. 25ला गप, आज पाणी सुटलं पाहिजे. 25ला काय?
आणि ती बैठक झाल्या झाल्या
ते लेखी देतात काही
25ला नाही, नाही का, नाही जायचं का बैठ करू, चला मी मरत
नाही, कडुसकर साहेब, कडुसकर साहेब, एक मिनिट. आता 5ला जी मीटिंग आहे, मग 6ला पाणी सुटेल याची खात्री 100% आहे का?
खात्री काय आम्हाला?
कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये आपण नियोजनच तसं मांडलेलं आहे.
हा, नियोजन मांडले, पण परमिशन नाही मिळाली तर मग नाही सुटणार ना.
कालवा कुठं समिती राहिली?
ठीक आहे साहेब, धन्यवाद. Thank you sir, धन्यवाद साहेब.
ते सगळे काल
सल्लागारचं आताचं पाणी कोणाच्या ताब्यात आहे?
माननीय मंत्री महोदय त्यांच्या निधी सोडण्यात येईल.
साहेब, त्याच्यात एक सांगा की तुमची पाणी सुटण्याची मागणी कधीपासूनची, कधीपासून तुम्ही मागणी करताय पाणी सुटलं पाहिजे?
पाणी सोडण्याबाबत जसे जसे आपल्याकडे मागण्या येतात ना, तसं आपण सगळ्या गोष्टी लेखी कळवतो.
नाही नाही, पण तुमचं बघ, तुम्ही जे सगळं नियोजन करत होता, तुमचा साधारणतः कधीपासून तुम्ही पाणी सोडण्याची मागणी करता इथं पाण्याची लोकांची मागणी?
गेल्या 10 दिवसापासून आपल्याकडे शेतकऱ्यांची मागणी आहे.
हा, मग आता पाणी सुटायला साहेब एवढा विलंब होतोय, ही जबाबदारी आता सरकारची आहेच ना, काही याच्यात टाळाटाळ करू शकत नाही ना. आणि पाण्याचं इव्हॅपोरेशन किती होतंय 42 डिग्रीमध्ये, हे लॉसेस कोण आता याला जबाबदार कोण? की मीटिंग जर डिले होत असेल आणि 42-43 डिग्रीमध्ये इव्हॅपोरेशन,
तारखेला 5 वाजता आहे.
नाही नाही नाही, बरोबर, पण हे लॉसेस जे झाले, पाण्याचा लॉस झाला की नाही झाला?
जे पाणी सोडलेलं आहे ते पाणी आपलं येरगाव धरणामध्ये
नाही नाही, पण पाणी डिले होत असल्यामुळे इव्हॅपोरेशन मध्ये जे लॉसेस होतात ही जबाबदारी कोण घेणार का आता? कालवा सल्लागार समिती का त्यांच्या डिलेमुळं 10 दिवस मीटिंग डिले झाली, त्याच्यामुळे पाणी एवढं विनाकारण इव्हॅपोरेशननी बाष्पीभवन होऊन वायाच गेलं ना.
साहेब, कालवा सल्लागार समितीच्या बैठक
नाही नाही साहेब, टेक्निकली मला सांगा, 10 दिवस डिले झाल्यामुळं हे लॉसेस झाले की नाही झाले?
वर्षभर पाण्याचं
मला ते नाही म्हणायचं, तुमच्याकडे लोकांची मागणी, तुमचं म्हणणं आहे 10 दिवसापूर्वी पाणी सुटायला पाहिजे, हे याला जबाबदार कोण? हे आमदार, मंत्री, सरकार म्हणून यांची जबाबदारी घेते, टाळू शकत नाही.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये मंत्र्यांना वेळ नाही का? उन्हाळा प्रचंड आहे, 45 डिग्रीपर्यंत टेम्परेचर चाललंय, शेतकऱ्यांना नागरिकांना प्यायला पाणी नाही साहेब. आणि अशा काळामध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये मंत्री लवकर मिटिंग घेऊ शकत नाही.
तुम्ही अजून पण ऐका साहेब, अजून पण वरिष्ठांशी बोला, नाही तर आम्ही आता पाटामध्ये उड्या टाकणार, तिथं आत्मसमर्पण करणार, पाण्यामध्ये जलसमाधी घेणार.
साहेब, आम्ही गेट तोडणार म्हणजे तोडणार. माऊली खंडागळे बोलतोय, गेट तोडणार म्हणजे तोडणार.
200% निष्क्रिय त्या ठिकाणी आहे, त्यांना काय घेणं देणं त्या ठिकाणी नाही.
माऊलीजी, तुम्ही काय सांगाल?
साहेब, आमचं तेच म्हणणं आहे, त्या मंत्र्यांना माहित नाही,
परिस्थिती गंभीर आहे, लोकांचा तिथं भरपूर
मागच्या कैक वर्षापासून उन्हाळ्यामधलं रोटेशन हे कोणत्याही परिस्थितीमध्ये एप्रिलच्या एंडला झालंच पाहिजे.
कडुसकर साहेबांना माहिती आहे इथं पाण्याची गरज आहे. कडुसकर साहेब 15 दिवसापासून फॉलोअप मध्ये आहे. मग मंत्र्याच्या हौसे खातर मिटिंग लेट करायची का?
आपल्याकडची परिस्थिती, आपल्याकडच्या जमिनींचा
तुम्हाला
शेतकऱ्यांची गरज माहित नाही, तुम्हाला माहिती आहे, त्या मंत्र्याला काय माहिती आहे?
प्रकार हे सगळं बघता चेअरमननी सांगितलं 16 फेब्रुवारीला आवर्तन सुरू झालं.
मंत्री मालक झाले का?
आता 16 मार्च, 16 एप्रिल आणि 16 मे उजाडलाय. आजही मंत्री मेला तर कालवा सल्लागार होणार आहे का?
वरिष्ठांना कळवा आणि फक्त 3-4 MCFT पाण्याचा विषय फक्त
कोणाचा दुखवटा पाळा हे करा रोज सांगतायत.
अरे गावं किती आहेत साहेब? फक्त 8 गावं आमची.
25 तारखेला सांगितलं 28ला कालवा सल्लागार, 28ला सांगितलं 30ला आहे, 30ला सांगतायत 5ला आहे. ही कुठपर्यंत चालणार?
म्हणून आमचं म्हणणं तेच आहे, तुम्हाला माहिती आहे पाण्याची गरज इथली.
आणि जे पाणी तुम्हाला 5ला सोडायचे, 6ला सोडायचे, ते तुम्ही 25ला का सोडू?
तुम्ही काय सांगाल? साहेब, लवकर रिप्लाय द्या,
लगेच बोला, नाही तर आम्ही उड्या टाकणार आता.
आता आमच्या वरिष्ठांचा म्हणजे आमच्या
लवकर रिप्लाय द्या.
वर्षापासून उन्हाळ्यामधलं रोटेशन हे कोणत्याही परिस्थितीमध्ये एप्रिलच्या
देवाचा आम्हाला आदेश आलाय, पोराव तुम्ही बारी तोडा.
आम्ही गोड शाखेत उभे आहोत आणि आता आम्ही डिंबे डाव्या कॅनॉल मध्ये उड्या टाकणार.
एंडला झालंच पाहिजे. आपल्याकडची परिस्थिती, आपल्याकडच्या जमिनींचा प्रकार हे सगळं
साहेब,
बघा
बघता चेअरमननी सांगितलं 16 फेब्रुवारीला आवर्तन सुरू झालं.
पत्रकार म्हणून विचारतो, आता इथले शेतकरी
आता 16 मार्च, 16 एप्रिल आणि 16
काय करा, आमचं कोणाचं काय झालं ती जबाबदारी
साहेब, पत्रकार म्हणून विचारतो, आता या ठिकाणी शेतकरी जलसमाधी घेण्याच्या या तयारीत आहेत, त्यांना काय आश्वासन देणार?
मे उजाडलाय. आजही मंत्री मेला तर कालवा सल्लागार होणार आहे का? कोणाचा दुखवटा पाळा हे करा रोज सांगतायत. 25 तारखेला सांगितलं 28ला कालवा सल्लागार, 28ला सांगितलं 30ला आहे, 30ला सांगतायत 5ला आहे.
कालवा सल्लागार समितीची बैठक परवा 5 रोजी संध्याकाळी 5 वाजता आहे.
ही कुठपर्यंत चालणार?
बैठक झाल्यानंतर तातडीने पाणी
आणि जे पाणी तुम्हाला 5ला सोडायचे, 6ला सोडायचे, ते तुम्ही 25ला का?